जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील नवापाडा येथील शासकीय आदिवासी आश्रम शाळेला साक्री तालुक्याच्या आमदार सौ मंजुळा गावित यांची सायंकाळी 7 वाजता भेट. भेटीदरम्यान आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांनी वाचला खाण्यापिण्यासमवेत विविध समस्यांचा पाढा. साक्री तालुक्याच्या आमदार सौ मंजुळा गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांनी नवापाडा येथील शासकीय आदिवासी आश्रम शाळेला सायंकाळी 7 वाजेला भेट दिली असता, सौ मंजुळा गावित यांनी विद्यार्थ्यांच्या खाण्यापिण्याविषयी विद्यार्थ्यांना विचारले असता, तेथील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ चालू आहे असे निदर्शनास आले. शासनाचा भरपूर निधी वसतिगृहासाठी येतो, परंतु तो निधी दुसरीकडे लाटला जातो, असे प्रत्यक्ष आमदार सौ मंजुळा गावित यांच्या पाहणी दरम्यान दिसून आले. विद्यार्थ्यांना पोटभर जेवण मिळत नाही व थोडेफार जेवण दिले तर ते सुद्धा मार खाऊन मुलांना जेवण करावे लागते. नवापाडा येथील शासकीय आश्रमात मुलींसाठीच्या शौचालय व स्नानगृहाला दरवाजे नाहीत, अतिशय दुर्गंधी व घाण अवस्था दिसून आली व मुलांना अक्षरशः फाटक्या तुटक्या गाद्यांवर झोपावे लागते. त्या गाद्यांवर बेडशीट सुद्धा नाहीत. थंडीच्या दिवसात रात्री पांघरण्यासाठी ब्लँकेट नाही, चादर नाही, आंघोळीला गरम पाणी नाही, लहान मुलांना थंड पाण्याने अंघोळ करावी लागते, असे प्रत्यक्ष पाहणी दरम्यान आमदार सौ मंजुळा गावित यांना दिसून आले. प्रत्यक्ष पाहणी करताना या भेटीदरम्यान आमदार सौ मंजुळा गावित, धुळे जिल्हा शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, इंजिनियर सागर गावित, शिवसेना तालुका प्रमुख अमोल सोनवणे, मंडलदास सूर्यवंशी, भैया माळी, प्रणेता देसले, मनु गावित, राज हाके उपस्थित होते. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि पोहे कसे बनवतात रे तुम्हाला?
एक जण उभा राहा.
नाही नाही, थांब. आणि दोन दोन घासाचे फक्त पोहे देतात, दोन दोन घासाचे फक्त उसळ मिळते मठाची, चपाती रोज तुम्हाला म्हणजे महिन्यातनं एकदा तरी तुम्हाला मटन बिटन मिळतं का रे? काहीच मिळत नाही. आणि समजा एखाद्या दिवशी दिलं मटन तर किती बोट्या देतात रे तुम्हाला? दोन दोन. हा?
उपोषण केलं तेव्हा मटण दिली. दीपावलीपासनं आता एक टाइम दिली.
तुमचे रजिस्टर चेक केले पाहिजेत.
काही आम्ही पत्र देऊन टाकलंय, ते पत्र दिलंय तर
मुलांचं ऐका, दोन दोन घासाचं तुम्ही देतायत आणि आज आम्हाला तिथं येणार म्हणून सगळ्या नव्या नव्या गोण्या आणून
जालन्याचे आहेत ते. जालन्याचे आहेत.
मग मी ना डायरेक्ट साहेबांना पत्र टाकून दिलं की हा सप्लायर.
भरून ठेवले तिथं. उसळ.